नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, पौष महिन्यामध्ये असे म बोलले जाते की लग्न करू नये, यामागे काय शास्त्रीय कारण आहे? बघा, आपल्याकडे अनेक गोष्टी आजही शास्त्रानुसारच, अर्थात म्हणजे आपल्या परंपरेनुसार चालत आल्या आल चालत आल्यानुसारच आपण करतात. आपण किती जरी पुढं गेलो, काही जरी केलं तरी जे आपल्यामध्ये पहिल्यापासून सांगण्यात आलेलं आहे, जे आपली परंपरा आहे त्या आपण तशाच चालू ठेवतो. पण यामध्ये खरंच सांगायचं तर घाबरण्यासारखं आता घा अथवा घाबरवण्यासारखे देखील काहीच कारण नाही आहे. भविष्यशास्त्रानुसार किंवा पौष महिन्यात गुरु अथवा शुक्र या ग्रहाचा अस्त बरेचदा दर्शवला जातो. हे दोन्ही ग्रह नवरा आणि नवरीच्या आयुष्यात महत्त्वाचे मानले जातात. आपली पिढी कितीही पुढे गेली असली तरीही आजही लग्न करताना भविष्य पत्रिका, मुहूर्त सगळ्याच गोष्टी घरात नक्कीच आपल्या पाहिल्या जातात. पंचांगानुसार दरवर्षी पौष महिन्यात महिन्यामध्ये काढीव मुहूर्त असतात. काही जण या दिवशी लग्नही करतात, पण काही जणांना पौष महिन्यात लग्न का करत आहेत असे प्रश्न पडतात, नाहक भुवया म्हणजे उचवल्या जातात. अर्थात हे सर्व आपल्या मनावर, आपल्या मानण्यावर आहे. पौष हा, हा या मराठी महिन्याच्या आधी येणारा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. आपण साधारण या महिन्यामध्ये आधीच लग्नांचे खूप मुहूर्त असतात. तसे हा महिना म्हणजे पवित्र मानला जातो. पूर्वीच्या परंपरेनुसार पौष महिना हा साधारण जानेवारी महिन्यात येतो. यावेळी दिवस अत्यंत लहान असतात, अंधार लवकर पडतो. पूर्वीच्या काळी लग्न वेगवेगळ्या गावात व्हायची बघा. त्यामुळे पौष महिन्यात लग्न असेल तर एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी काहीच पहिल्या काळामध्ये सोय नसायची. त्यामुळे पौष महिन्यात लग्न करणे योग्य नाही असा हा पायटा पडलेला असावा असा अंदाज लावला जातो. मात्र यात कोणतीही अंधश्रद्धा नाही आहे. या महिन्यात लग्न केल्याने भविष्यामध्ये त्रास होतो असे काही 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 नाही आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याचे भविष्य भविष्य असते. त्यामुळे याचा सहसा संबंध लावला जात नाही. पौष महिना वाईट नाही, मात्र आजही अनेक गावामध्ये लग्नांसाठी हा महिना त्रासदायक दायक ठरू शकतो, म्हणून शक्यतो या महिन्यात लग्न करण्यात येत नाही आहे. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पौष महिन्यात रात्र लहान असून थंडीमुळे वातावरणात रोगजंतूचे प्रमाणही वाढलेले असतात. त्यामुळे वातावरण दूषित होऊन आजारांचा प्रादुर्भाव वाढतो. म्हणून आधीपासूनच पौष महिन्यात लग्न न करता आराम करण्यावर भर देण्यात येतो. आपल्याकडे अनेक गोष्टी या आजही शास्त्रानुसार अर्थात परंपरागत चालत आल्यामुळे करण्यात येतात. यामध्ये घाबरण्यासारखं किंवा घाबरविण्यासारखं देखील काहीच नाही. भविष्यानुसार पौष महिन्यात गुरु अथवा गुरु या ग्रहाचे अस्त बरेच दररोज हे दोन्ही ग्रह नवरा आणि नव नवरा आणि नवरीच्या आयुष्यात महत्त्वाचे मानले जातात. नवा संसार सुरू करताना या दोन्ही ग्रहांचा आयुष्यावर चांगला परिणाम व्हावा असे घरातील दिग्गज मंडळींना वाटत असते. त्यामुळेच ज्या घरावर घरात भविष्यशास्त्रावर अथवा मुहूर्त आणि या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवला जातो त्या घरांमध्ये सहसा पौष महिन्यात लग्न करण्यात येत नाही. तसेच पौष महिन्यात जर धनुराशीत सूर्य असेल तर विवाह करू नयेत असेही सांगण्यात येते. त्यामुळे मुलगा आणि मुलीच्या पत्रिकेनुसार लग्न लाभेल की नाही हे पा पाहूनच पौष महिन्यात काडी मुहूर्त पाहून लग्न लावले जाऊ शकतात. सध्या मिळणारा वेळ, हॉलची उपलब्धता, नवर नवरा आणि नवरीला मिळणाऱ्या सुट्टी या सगळ्यांचे गणित देखील नीट बसावे लागतात. त्यामुळे पौष महिन्यात देखील सर्रास लग्न काढीव मुहूर्तावर करण्यात येतात. पण आज अनेक जण पौष महिन्यात लग्न करणे या कारणामुळे टाळाटाळ टाळतात देखील असे म्हटले जाते. खरं पाहिलं तर बघा, म्हाळसा देवी आणि खंडोबा देवांचा श्री खंडोबा आणि म्हाळसा देवी यांचा विवाह पौष महिन्यामध्ये शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्रात असताना गोरज मुहूर्तावर पाली येथे होत होत असतो. त्यामुळे जनसम सामान्याच्या या महिन्यात विवाह करण्यास हरकत नसावी, कारण देवांचा विवाहच ह्या महिन्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे हा महिना अशुभ कधीच मानू नये. हा महिना तर खरंच शुभ आहे. गृहप्रवेश आणि वास्तुशांत शांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. मुख्य घराचे बांधकाम या महिन्यात सुरू करू नये, पण अगोदर सुरू असलेल्या बांधकाम थांबू नये. घराऐवजी कुंपण किंवा अन्य कामे करायला काहीच हरकत नाही. घराची दुरुस्ती, रंगरंगोटी, फर्निचर वगैरे करू शकतात. संपूर्ण महिना घर खरेदी, दागिने खरेदी, प्रवास, अन्य कामे तुम्ही करा करावीत. काहींच्या मते पौष हे नाव पुष्प नक्षत्रावरून मिळाले असल्याने नक्षत्र स्वामी शनीचा पराभव म या महिन्यावर असतो आणि शनी ग्रह सौख्यासाठी मारक असल्याने या महिन्यामध्ये विवाह करू नयेत. परंतु प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असते त्यावरून महिन्याला नाव मिळाले आहे. जसे चित्रावरून चैत्र, विशाखावरून वैशाख इत्यादी पौर्णिमांच्या त्या नक चंद्र नक्षत्राच्या त्या महिन्यावर पराभव असतो असे ज्योतिषशास्त्राच्या आधारावर सांगतात. त्यापैकी पौष पौर्णिमेला पुनर्वसू नक्षत्र असते, त्यामुळे युक्तिवाद कल तकलादू आणि पटण्याजोग वाटतो. पौष महिन्यात शुभ क शुभ कार्य करत नाहीत ही रूढी बनली आहे, म्हणून ती पाळावी, कारण शास्त्रात रूढी बड बलियस असे वचन आहे, असा युक्ती युक्तिवाद काही जण करतात. मात्र वरील वचनात जर आपण पंचमी विभक्तीचा प्रे प्रत्यय असून पेक्षा, पासून अशा दोन्ही अर्थाने तो वापरला जातो. म्हणून वरील वचनाचा अर्थ शास्त्रापेक्षा रूढी बलवान असा नसून शास्त्रापासून उत्पन्न झालेली रूढी बलवान असा काढता येईल. अर्थात जी रूढी शास्त्रापासून उत्पन्न झाली नाही ती पाळणेच योग्य. दुसरा वेड्याचा बाजार चालायला म्हणून आपणही निघावं हे काही खरं नाही. बघा, असे जर खरंच पौष महिना हा शुभ आहे, तुम्ही या महिन्यामध्ये सगळे कार्य करू शकता. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी पौष महिन्याची माहिती कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. अशीच खात्रीशीर माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करेल मी. तोपर्यंत धन्यवाद.